सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या चरणी नतमस्तक होऊन यांना माझा मानाचा मुजरा. या सावित्रीचे, या सावित्रीचे उपकार महिलावरी ग, या सावित्रीचे उपकार महिलावरी ग, अन फोटो तिचे लावा घरोघरी, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग. पुण्यात काढली मुलीची शाळा, पुण्यात काढली मुलीची शाळा, मास्तर भिडेनी गोरा काकाडा, मास्तर भिडेनी गोरा काकाडा. ती शिक्षिका पहिली झाली भूमीवरी ग, ती शिक्षिका पहिली झाली भूमीवरी ग, अन फोटो तिचे लावा घरोघरी ग, पण फोटो तिचे लावा घरोघरी ग. पहिल्या ब्राह्मण विद्यार्थिनीला सावित्रीनी शिकवली शाळा, या सावित्रीनी शिकवली शाळा. पहिल्या ब्राह्मण विद्यार्थिनीला सावित्रीनी शिकवली शाळा, या सावित्रीनी शिकवली शाळा. हा इतिहास वाचून, हा इतिहास वाचून पहा तरी तुम्ही हो, हा इतिहास वाचून पहा तरी तुम्ही हो, मग फोटो तिचे लावा घरोघरी हो, पण फोटो तिचे लावा घरोघरी ग. साडी माडी तेली तंबोरी, मराठा ब्राह्मण आगरी कोली, मराठा ब्राह्मण आगरी कोली. साडी माडी तेली तंबोरी, मराठा ब्राह्मण आगरी कोली, मराठा ब्राह्मण आगरी कोली. अन तेव्हा सर्व जणी शाळेची चढे पायरी ग, तेव्हा सर्व जणी शाळेची चढे पायरी ग, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग. या सावित्रीचे, या सावित्रीचे उपकार महिलावरी ग, या सावित्रीचे उपकार महिलावरी ग, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग, मग फोटो तिचे लावा घरोघरी ग. Thank you.